त्याचा एक आता तुम्ही जर बोलला ना देवटी म्हणजे मशाल आणि देवटा म्हणजे अशी जे काही ड्युटे निघालेत त्यांना मशालीचं महत्व कळणार आण नाही आणि कळलेलं नाही ही गंमत आहे मराठी भाषेची आणि मला अभिमान आहे की शिवसेनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम शिक्षक मतदारसंघातून निवडून तुम्ही सर्वांनी दिलेला आपला लोकप्रतिनिधी इकडे तिकडे काही वाहेरपणा न करता शिक्षक म्हणून विधान परिषदेत सुद्धा आणि आपल्या कामात सुद्धा एक वेगळा ठसा उमटवतोय आणि तुम्ही म्हणाला ते खरंय आणि तसंच करा तुमचा जो काही आमदारकीचा फंड आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणासाठीच वापरा बाकी आता आहे मी पण आमदार आहे सगळे आमदार खासदार आहेत त्यांचे फंड वापरतोच पण हे फंड विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार म्हटल्यानंतर कशा त्यांच्या त्या ते मुठी आवडल्या जातात किंवा नाड्या आवडल्या जातात हे आपण वृत्तपत्रातून वाचतोय आता तर कर म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवडण्यास सुरू झालेल्या आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला हे लाचारी जी आहे ना हे लाचारी का तर तेच चांगलं जर काही चांगलं शिक्षक मिळाला असतात त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती आणि गेल्या वेळेला मला वाटतं मी माझ्या आजोबांचं एक उदाहरण तुम्हाला दिलं होतं कारण हे तुम्हाला सांगितलं पाहिजे मागेही सांगितलं असेल की शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना दोघांनाही शालेय शिक्षण पूर्ण नाही करता आलं दोघांनाही जवळपास सातवी मध्ये फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागली पण शाळा सुटली तरी त्यांचं शिक्षण नाही थांबलं कारण घरामध्ये संस्कार हा एक विषय असतो तो घरामध्ये जास्त असतो आपण मुलांना संस्कार संस्कारित करतो संस्कार देतो म्हणजे नेमकं काय करतो आई वडील आपल्या मुलांना संस्कार देतात म्हणजे काय करताय की काय वया पुस्तकं का पाठे घेऊन नाही बसल तर स्वतःच्या वागणुकीतून एक आपण कशी वागतो तशी आपली मुलं वागत असतात आणि मग घराण्याशाही म्हणते ती तशीच म्हणजे वडिलांनी एवढा घोटाळा केला तर मुलगा आणखी मोठा घोटाळा करणार तर ह्या सगळ्या गोष्टी या संस्कारातून येतात आणि आता नवीन आधुनिक जे काही तंत्रज्ञान तुम्ही म्हणताय कॉम्प्युटर हे आहेच म्हणजे आता माध्यमं मा ही बदलायला ला लागली आजही शाळेमध्ये पाठी आहे की नाही मला कल्पना नाही कारण आपण सगळेजण जे माझ्या वयाचे आहेत ते पाठीवरती अक्षर गिरवत शिकलेले आहेत आणि बहुतेक आपली अक्षर हे आपल्या आईने आपला हात हातात धरून गिरून घेतलेली आहेत म्हणून तिला मातृभाषा म्हणतो आपण अ आई ऊ ए आई सगळे जे काय आहे हे सगळं तिकडनं पाठीवरती गिरून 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 आपण ही अक्षर गिरवत मोठे झाले तेव्हा कुठे कॉम्प्युटर होता पाठीवरती अक्षर गिरून मोठी झालेली आपण माणसं पण शिक्षण म्हटल्यानंतर त्या पाठीवरती गिरून मोठे झालेल्या माणसानेच कॉम्प्युटर शोधलाय हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे तो सुद्धा कोणी जो कॉम्प्युटरचा शोधक किंवा जनक असेल तो सुद्धा तेव्हा कुठे शिकला असेल आणि शिक्षण पद्धती ही कालानुरूप मला असं वाटतं बदलत बरलत बदलत गेली पाहिजे मध्ये मी एक त्याचा सोनम वांगचूक त्यांचा कार्यक्रम पाहिला काय आपल्या देशामध्ये परत तेच सांगतो शिक्षण आणि शिक्षक मिळालं नाही तर चांगल्या लोकांना सुद्धा कसं देशद्रोही ठरवून तुरुंगात टाकलं जातं हे सोनम वागचूक एक उत्तम उदाहरण आहे काय त्याचा उपयोग खरा करून घ्यायला पाहिजे ते म्हणतायत काय त्याच्याकडे दुर्लक्ष करून नको तो त्याच्या कपाळावर शिक्का मारून दिल्या आतमध्ये टाकून किती दिवस सडतील आतमध्ये देव जाणे पण अशी माणसं आपल्या देशात आहेत आणि त्यांनी जे सांगितलं की ते राहत ते कुठे लडाख मध्ये राहतात त्यांचा जन्म तिकडे झाला गावामध्ये शाळा नव्हती आणि गावात शाळा नव्हती तर त्याचं त्यांनी काय म्हंटल की त्याचा फायदा असा झाला की माझ्या आईने मातृभाषेमध्ये अनेक गोष्टी मला शिकवल्या याचा उपयोग मला आत्ता होतोय आणि कसा फरक पडतो आपण जे काय म्हणतो ए फॉर ऍपल बी फॉर बॅट अमुक तमुक तमुक तर आमच्याकडे ए फॉर फॅन फॅनच नाहीये तर दाखवणार काय फॅनच नाहीये तर ही जी काही पद्धत आहे ना ही ही पद्धत थोडी नाही म्हटलं तरी कालानुरूप आणि थोडीशी विभाग पद्धतीने विभागावर ही थोडीशी बदलली गेली पाहिजे आज कॉम्प्युटरचा तो जो काही विषय आहे अनेकदा राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करू उपकार हे असं आत्ताचं राजकारण आहे आणि पूर्वी याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की आम्ही जर का जिंकलो तर आम्ही विद्यार्थ्यांना फुकट कॉम्प्युटर देऊ फुकट कॉम्प्युटर देणार कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय मग कॉम्प्युटर दिलात आम्ही टॅब वाटू टॅब वाटलात हरकत नाही मग कोरी वही देणं आणि टेक्स्टबुक देणं हा फरक आहे एखाद्याला कोरी वही दिली तो वही काय करेल कदाचित तर पानं फाडून होळ्या करून सोडू पण शकतो तो पण वहीमध्ये लिहिणार काय आणि हे जे हा जो विषय आहे कॉम्प्युटरचा आपण सुद्धा दिलेले आहेत अगदी मला वाटतं दोन हजार चौदा साली असेल दोन हजार चौदा साली आपण टॅब दिले होते टॅबलेट आता त्या मध्ये काय केलं होतं आपण कारण तुम्हाला हे आठवत असेल हो की शिवसेना प्रमुखांचं एक स्वप्न होतं की मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझ हे कमी करणं अनेकदा ते त्यांच्या त्यांची व्यथा सांगायचे की अरे मुलं आहेत का, का गाडव आहेत ओझी वाहणारी हे ओझ्याने वाकून जात आहेत आणि शिवाजीराव भोसलेचं एक भाषण मी जे ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी प्रश्न विचारले उत्तर नाही आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकला वयाच्या कितव्या वर्षी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली वयाच्या कितव्या वर्षी सोळा वर्षी आणि सोळाव्या वर्षी आपल्या आत्ताच्या जगातला आत्ताच्या युगातला मुलगा काय करतो त्याच्या पाठीवरती किती ओझं टाकतो तो त्या ओझ्याने एवढा वाकलेला असतो की तो त्याच्यातच पिसून गेलेला असतो ज्या वयामध्ये या छत्रपती शिवाजी महाराज असतील ज्ञानेश्वर असतील या सगळ्यांनी चमत्कार केले एक अद्भुत पराक्रम गाजवला त्या काळामध्ये आपल्या वयात आपल्या काळातली मुलं ही पिसून गेलेली आहेत मग ती उठून उभी राहणार कधी त्याच्यातनं बाहेर पडतात ते प्र एकदम कॉम्पिटिशनच्या जगामध्ये पडतात बाहेर त्याच्यामध्ये त्यांची दमछक होते बरं पालक सुद्धा असे असतात की एवढे विषय नाही शिकला तर आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही स्पर्धेत मागे पडेल त्याच्यामुळे सगळं काही हे त्याच्यावरती आपण लादण्याचा प्रयत्न करत असतो